नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आज आपण तूर पिकाचं संपूर्ण व्यवस्थापन आणि वेळापत्रक बघणार आहोत. त्यामध्ये काही महत्त्वाच्या बाबी लक्षात घेणं गरजेचं आहे. गेल्या 15 ते 20 वर्षापासून आपण तूर पीक हे मोठ्या प्रमाणात घेत आहे. तूर पीक घेत असताना विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये या पिकाचा पेरा मोठ्या प्रमाणात होतो. तो पेरा आंतरपीक म्हणून जास्त प्रमाणात होतो. जसं की 5 ते 6 ओळी सोयाबीनच्या आणि 7वी ओळ तुरीची किंवा 4 ते 5 ओळी सोयाबीनच्या, 5वी ओळ किंवा 6वी ओळ तुरीची अशा पद्धतीनं केलं जातं. आणि दुसरं म्हणजे शंभरातले एक दोनच किंवा 5-6 असे शेतकरी असतात की ते संपूर्णतः तूर घेतात. तर या दोन्हीचं नियोजन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर आपण तूर घेत असताना 15 ते 20 वर्षापासून घेतोय, त्याच्यामुळं फेरपालट होत नाही. म्हणून दोन महत्त्वाचे जे तुरीवर येणारे रोग आहेत, एक म्हणजे मर रोग आणि दुसरा म्हणजे वांझ. तर या दोन रोगाचा सुद्धा आपण रामबाण उपाय या व्हिडिओमध्येच पुढे तुम्हाला सांगणार आहे. तर हे करत असताना आपण पिकाचा फेरपालट करणं गरजेचं आहे. आता फेरपालट म्हणजे काय, जर यावर्षी मी सोयाबीन आणि तूर घेतलेली असेल तर पुढच्या वर्षी मी फक्त त्याच्यामध्ये सोयाबीन किंवा दुसरं पीक घ्यावं, तूर टाकू नये. म्हणजे काय, एका शेतामध्ये यावर्षी जर तूर टाकली तर पुढच्या वर्षी घेऊ नये, ती त्याच्या पुढच्या वर्षी घ्यावे. त्याच्यामुळे काय होतं, बुरशीची साखळी आपण तोडतो, त्याच्यामुळे हे मर आणि वांझ रोग येत नाहीत. आता हे झालं. त्यानंतर आपण आता बीज प्रक्रिया करत असताना म्हणजे सुरुवातीला पेरणीच्या वेळेस बीज प्रक्रिया करत असताना आपण कीटकनाशक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया करणं गरजेचं असतं. त्यामुळे आपले जमिनीतून पसरणाऱ्या रोगाला आपण त्या ठिकाणीच एक पहिला अटकाव त्या ठिकाणी घालू शकतो. त्यानंतरची स्टेप असते, तर त्यावेळेस आपण सोयाबीनमध्ये आंतरपीक करत असल्यामुळे सोयाबीनचं जे खत आहे तेच तुरीला लागतं, त्याच्यामुळे त्याला विशेष खताचं व्यवस्थापन करण्याची गरज आपल्याला पडत नाही. त्यानंतर पुढे आता आपण आलोय, तर पुढे येत असताना खताचं व्यवस्थापन नंतर जे आहे तर आपण त्याच्यामध्ये शेंडे खुडणी हा खूप महत्त्वाचा भाग येतो. तर काय असतं माहिती आहे का, जर तुमची तूर ही मध्यम कालावधीची असेल तर 2 वेळेस शेंडी खुडणी करावी लागते. जर ती कमी कालावधीची असेल तर एकच वेळेस शेंडी खुडणी करावी लागते आणि ती जर उशिरा येणारी असेल तर 3 वेळेस शेंडी खुडणी करावी लागते. जर कमी कालावधीत येणारी तूर असेल तर 40 ते 45 दिवसाला एकदा शेंडी खुडणी करायची, परत करायची नाही. त्यानंतर जर तुमची तूर ही मध्यम कालावधीत येणारी असेल तर तिला आपण 35 ते 40 दिवसाला पहिली शेंडी खुडणी करावी आणि 80 ते 85 दिवसाला दुसरी शेंडी खुडणी करावी. आणि त्यानंतर तुमची तूर ही जर लॉंग ड्युरेशन म्हणजे जास्त दिवसाची असेल तर पहिली शेंडी खुडणी 35 ते 40 दिवसाला करावी, दुसरी जवळपास 65 ते 70 किंवा 65 ते 75 दिवसाला करावी आणि तिसरी 85 ते 90 दिवसाला करावी. अशा पद्धतीने आपण शेंडे खुडणी करावी. आता शेंडे खुडणी मी तुम्हाला सांगतोय, पण बऱ्याच शेतकऱ्यांना शेंडे खुडणी का करावी हे माहीत नाही. तर शेंडे खुडणी करण्याचं कारण म्हणजे काय, झाड सरळ वाढत असताना त्याचा जर शेंडा आपण जर कट केला तर त्याची वाढ थांबते आणि ते डेऱ्या करतं, त्याला ब्रांचिंग होते. परंतु आता ब्रांचिंग करत असताना याला खत व्यवस्थापन गरजेचं आहे, कारण की तुम्हाला जर बॉडी बनवायची असेल, तुम्ही जर जिम जॉईन करत असाल तर तुम्हाला तसं खाणंही खूप गरजेचं असतं, तरच तुमची बॉडी दिसेल. तसंच तुरीपासून जर तुम्हाला उत्पादन शेंडे खुडून घ्यायचं असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी तुरीचं व्यवस्थापन, खत व्यवस्थापन तसं करणं गरजेचं आहे. आता 40-45 दिवसाची तूर व्यवस्थापन करत असताना आधी तिला खत टाकून घ्या. खत टाकत असताना सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे एकरी जर सांगायचं झालं तर अर्धी बॅग सिंगल सुपर फॉस्फेट, त्यासोबत 15 किलो युरिया अशा पद्धतीनं मिक्स करून टाकलं तरी चालेल, किंवा 10-15 किलो 15 ते 25 किलो दरम्यान 10-26-26 किंवा एखादा NPK dose 20-20-0-13 असेल, DAP असेल तर त्याला तुम्ही 20-25 किलोच्या दरम्यान एकरी वापरायचं आंतरपीक म्हणून. आणि जर तुमची निव्वळ तूरच असेल तर मग एक एक बॅग एकरी वापरलं तरी चालेल, ते तुम्हाला कळतं, तुम्ही माझ्यापेक्षा अनुभवी आहात. आता हे झालं खताचं व्यवस्थापन, शेंडेकुडणी तुम्हाला कळालेली आहे. आता काय असतं माहिती आहे का, जेव्हा आता जी अवस्था आहे 45 ते 60 दिवसाची, ही झाली रोप अवस्था. या रोप अवस्थेपासून तर तुमच्या पिकाच्या शेंगा भरण्यापर्यंत हा मर आणि वांझ रोग लागतो. आणि या दरम्यान जर मर आणि वांझ रोग जर लागला तर सुरुवातीच्या रोपावस्थेमध्ये लागला तर त्याचं कमी प्रमाणात नुकसान होतं, परंतु तरी ते झाडं आपल्याला काढून टाकावं लागतात. पण शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये जर का तो रोग जर आला तर त्याच्यावरती जवळपास 30 ते 40% शेतकऱ्याचं उत्पादन घटतं आणि तिथं आम्हाला फटका बसतो आणि आम्ही म्हणतो की मग आम्हाला निम्म्यापेक्षा कमी उत्पादन कसं झालं. तर अशा पद्धतीचं हे आपल्याला नियोजन करायचं आहे. तर आतापर्यंत नियोजन तुम्हाला कळलेलं आहे. आता दोन महत्त्वाचे रोग आहे, मर रोग आणि वांझ रोग. या दोन्ही रोगाचं नियोजन आपण आता बघूयात. आता मर रोग कसा होतो ते आपण बघूया. तर मर रोग हा फ्युजेरियम उडम या बुरशीमुळे होतो. आता फ्युजेरियम उडम ही जी बुरशी आहे ती कुठे असते, जमिनीमध्ये असते. तर जमिनीमध्ये तिचे कवकतंतू मुळामध्ये शिरतात. मुळामध्ये शिरल्यानंतर ते त्या ठिकाणून अन्नद्रव्याचा पुरवठा अन्ननलिकेला ते ब्लॉक करतात. त्याच्यामुळं अन्नद्रव्याचा पुरवठा झाडाला वरती होत नाही, परिणामी झाड पूर्ण वाळून जातं. तर अशी जी झाडं असतील तर ते तुम्हाला सर्वात प्रथम उपटून टाकणं गरजेचं आहे. उपटून ते शेतात न ठेवता त्याचा नायनाट करणं गरजेचं आहे. हा पहिला उपाय झाला त्याच्यावर. त्यानंतर आपण त्याला काय होतं माहिती आहे का, जेव्हा हा जो मर रोग आहे हा रोपावस्थेपासून तर शेंगा भरण्याच्या अवस्थेपर्यंत असतो. जर तो शेंगा भरण्याच्या अवस्थेमध्ये असेल तर त्याला काही कंट्रोल करता येत नाही आपल्याला. काही दिलं तर त्याला काय 5-10% कंट्रोल करता येईल, परंतु 90% नुकसान तो तुमचं करतो. म्हणून आपल्या रोपावस्थेपासून म्हणजे जवळपास आपली 45 दिवसापासून तर 90 दिवसाच्या अवस्थेपर्यंतच आपल्याला त्याचं नियोजन जर आपण केलं तर ते फायद्याचं ठरतं. मग त्याचं नियोजन करत असताना त्याच्यामध्ये काय करायचं आहे, तर आपण आपल्याला ट्रायकोडर्मा ही माहिती आहे. ट्रायकोडर्मा ही आपली मित्रबुरशी आहे, तर फ्युजेरियम उडम ही आपली शत्रुबुरशी आहे. तर ही ट्रायकोडर्मा बुरशी आपल्याला त्या ठिकाणी वाचवते. म्हणून ट्रायकोडर्मा जर तुमचं आंतरपीक असेल तर ट्रायकोडर्मा 2 लिटर किंवा 2 किलो, जर ती किलोमध्ये असेल पावडर तर 2 किलो घ्या आणि लिटरमध्ये असेल तर 2 लिटर घ्या आणि ते 2 लिटर त्यासोबत 500 ml आपलं ते रायझोबियम घ्या आणि ते 50 लिटर पाण्यामध्ये मिसळा आणि एका एकरामध्ये मिक्स क्रॉपिंग असलेल्या आंतरपीक असलेल्या तुरीला आपला जो पंप असतो कुठला चार्जिंगचा, त्याचा पुढचा फवारा काढून ते दाबत दाबत असे ड्रिंचिंग करा, जेणेकरून ते जीवाणू तिथे जातील आणि त्या मुळांवर त्याचं घट्ट आवरण तयार होईल आणि त्याच्यामुळे ते बुरशीच्या आपल्या शत्रुबुरशीचा अटॅक होऊ देणार नाही आणि आपलं पीक सुरक्षित ठेवेल. हा झाला ऑर्गॅनिक म्हणजे सेंद्रिय उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. या अशा प्रकारची ड्रिंचिंग तुम्ही करायची. परंतु याच्या उलट जर समजा तुम्ही जर निव्वळ तूरच पीक घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आंतरपीक नसेल तर त्या ठिकाणी तुम्हाला 4 ते 5 लिटर ट्रायकोडर्मा आणि त्यासोबत अर्धा लिटर किंवा 750 ml किंवा 1 लिटर रायझोबियम हे त्याच्यामध्ये 100 लिटर पाण्यामध्ये तुम्हाला ती ड्रिंचिंग करावं लागेल. जर तुमचं निव्वळ पीक तूरच पीक असेल तर हे तुमच्या लक्षात आलंय. दुसरा मुद्दा म्हणजे जर तुम्हाला इनऑर्गॅनिक उपाय करायचा असेल तर कॉपर ऑक्झिक्लोराईड जे आहे ते 250 ग्रॅम तुम्ही त्या ठिकाणी ड्रिंचिंग करू शकता. अशा पद्धतीनं तुम्हाला मर रोगापासून तुम्ही सुरक्षा तुमच्या पिकाची करू शकता, तुरीची करू शकता. ही एक बाब लक्षात घ्या. आता आपण दुसरा जो आहे वांझ रोग, ते वांझ रोगाचा कशामुळे होतो आणि त्याचं आपण पुढचं व्यवस्थापन नियंत्रण कसं करायचं ते जाणून घेऊ. तुरीवरचा वांझ रोग जो आहे तो pigeonpea sterility mosaic virus या विषाणूमुळे होतो. या रोगाचा प्रसार युरोफोइड माईट या कोळी कीटकामार्फत होतो. हा कीटक 0.2 मिलीमीटर लांब असून डोळ्याने दिसत नाही. तुरीची कोवळे पाने पिवळी होतात. पाने व फांद्यांची योग्य प्रमाणात वाढ होत नाही. झाडाची वाढ खुंटते. त्याचबरोबर झाडाला फुलं आणि फळं लागत नाहीत. म्हणजेच फुलं आणि फुलं न लागणे यालाच आपण वांझ म्हणतो. अशा पद्धतीचा हा वांझ रोग आहे. आता याचं व्यवस्थापन, एकात्मिक व्यवस्थापन किंवा याचं नियंत्रण कसं करायचं ते आपण जाणून घेऊ. तर याचं नियंत्रण करत असताना जे रोगग्रस्त झाडे आहेत ते आपल्याला उपटून टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर या रोगाचा प्रादुर्भाव दिसताच आंतरप्रवाही कीटकनाशक तसेच पाण्यात मिसळणारे गंधक 25 ग्रॅम 10 लिटर पाण्यात एकत्र मिसळून फवारणी आपल्याला करायची आहे. तसेच कोळी कीड नियंत्रणासाठी इमिडाक्लोप्राइड 1 ml per litre पाण्याला, म्हणजे 10 लिटर पाण्याला 10 मिली इमिडाक्लोप्राइड घ्यायचं आहे. इमिडाक्लोप्राइड जर तुम्हाला भेटलं नाही तर डायकोफोल हे घ्यायचं आहे, 2 मिली घ्यायचं आहे पर लिटरला. त्याचबरोबर डायफेनुरॉन आहे तर ते 1.2 ग्राम घ्यायचं आहे पर लिटरला आणि याच्यासोबत 5% निंबोळी अर्क अशा पद्धतीची तुम्हाला फवारणी करायची आहे. तर हे 2-3 मी कीटकनाशके सांगितले, त्याच्यातलं एकच घ्यायचं आहे बरं का. मी तुम्हाला ऑप्शन सांगितले, हे नसेल तर ते, ते नसेल तर ते. अशा पद्धतीचं तुम्हाला वांझ रोगाचं सुद्धा व्यवस्थापन त्या ठिकाणी करता येईल. तर हे झालं आतापर्यंतचं नियोजन. परंतु याच्याही पुढे आपल्याला अजून कीटकनाशकासाठी आणि पाणी गुंडाळणाऱ्या आळीसाठी आपल्या त्या फुटव्यांच्या अवस्थेमध्ये आणि नंतर पुढे शेंगांच्या अवस्थेमध्ये एक एक अशा 2 फवारण्या कराव्या लागतात. तर तूर पिकाचं कसं असतं, तूर पीक जर तुम्ही तुरीचं पान जर खाल्लं तर ते तुरट किंवा कडू कडू प्रमाणामध्ये लागतं. अर्थात त्या पिकाची रोगप्रतिकार क्षमताही जास्त असते, त्यामुळे त्याच्यावर आळ्यांचा किड्यांचा जास्त प्रादुर्भाव होत नाही. परंतु आता सध्याचं वातावरण जर बघितलं तर तूर पीकसुद्धा अनेक रोगांना किड्यांना बळी पडत आहे. तर असं करत असताना आपण सोयाबीन निघाल्यानंतर एक फवारणी तुरीला 10-15 दिवसाच्या अंतरानं एक म्हणजे सोयाबीन निघाल्यावर घ्यायची. तर ती फवारणी कुठली घ्यायची, तुमचं घरी सोयाबीनवर उरलेले जे कीटकनाशक बुरशीनाशक आहेत तर त्याचाही फवारा तुम्ही त्या फवारणीमध्ये घेतला तर चालतो. पण त्या फवारणीसोबत आपल्याला विद्राव्य खत घ्यायचं आहे, 12-61-00 तुम्ही त्यावेळेस घेऊ शकता. आणि त्यानंतरची जी अवस्था आहे ती असते शेंगांची अवस्था. मग शेंगांच्या अवस्थेमध्ये तुम्हाला एखादं चांगलं जर अळीचं प्रमाण खूप असेल, ठिपक्यांची अळी वगैरे असेल तर त्या ठिकाणी तुम्ही, किंवा पाणी गुंडाळणारी अळी असेल तर तुम्हाला एक गॅस पॉयझन त्याच्यासोबत एखादं चांगलं स्टँडर्ड कीटकनाशक जसं की मग ॲम्प्लिगो असेल, कोराजन असेल किंवा वेगवेगळे आता बाजारामध्ये आलेले कोलेंट्रिनिपोल असेल किंवा कोलेंट्रिनिपोल लॅम्बडा सायलोथ्रिन असेल, अशा पद्धतीचं एखादं घेतलं तरी चालेल किंवा बॅराझाईड घेतलं तरी त्या ठिकाणी चालेल. तर अशा पद्धतीचे शेवटच्या फवारणी करायच्या आहे, 2 फवारण्या. शेवटच्या फवारणीसोबत तुम्ही 13-045 किंवा 0-0-50 या विद्राव्य खताचा वापर करू शकता. असं संपूर्ण नियोजन जर तुम्ही केलं तर तुमचं एकही झाड तुरीचं वाया जाणार नाही आणि अशा पद्धतीनं तुरीला तुम्ही सेफ ठेवू शकता, तुरीचं 100% उत्पादन घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट्स करून नक्की सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तुमचे काही प्रश्न असतील तर इंस्टाग्रामचा ID दिसतोय, इंस्टाग्रामला मला फॉलो करू शकता. त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त लाईक करा, म्हणजे जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचेल, जेणेकरून सर्वांना याचा फायदा होईल. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही खाली शेअर दिसतंय तिथून आपल्या शेतकरी भावंडांना तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर शेअरसुद्धा करा. धन्यवाद. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil.